गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट-1 ची यशस्वी कारवाई, मारहाणीतील आरोपी अटकेत, तडीपार गुन्हेगारावर गुन्हा दाखल. नमस्कार, मी अमोल शाने, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट-1च्या पथकाने दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये गंभीर गुन्ह्यातील एका आरोपीस अटक केली असून, दुसऱ्या प्रकरणातील एका तडीपार गुन्हेगारावर कायदेशीर कारवाई केली आहे. यावेळी पोलीस हवालदार 478 गर्जे, पोलीस शिपाई 4337 भांगले आणि पोलीस शिपाई 2810 रुपनवार यांच्या पथकाने ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. युनिट-1चे हे पथक हद्दीतील भागात नियमित गस्त घालत असताना त्यांना खात्रीशीर माहितीच्या आधारे पुढील प्रमाणे कारवाई करण्यात आली. कारवाई क्रमांक 1, चिखली पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा रजिस्टर नंबर 267/2025 अन्वये बीएनएस कलम 118/2, 115/2, 352 आणि 3/5 अंतर्गत आदित्य कालिदास थोरात (वय 23, राहणार चिंचेचा मळा, मोरेवस्ती, चिखली) याला अटक करण्यात आली. तो गंभीर मारहाणी प्रकरणी गुन्ह्यात फरार होता. कारवाई क्रमांक 2, चिखली पोलीस ठाण्याच्या अभिलेखावर असलेला तडीपार गुन्हेगार नितीन आनंद शिंदे (वय 24, राहणार रामदास नगर, चिखली) हा चिखली गावठाण येथील गणेश मंदिर परिसरात वावरताना सापडला. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 142 अनुसार गुन्हा नोंदविण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून पुढील कारवाईसाठी त्यांना चिखली पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. गुन्हेगारांवर आळा घालण्यासाठी आमचे पथक सदैव सक्रिय आहे. भविष्यात अशा कारवायांद्वारे कायदा व सुव्यवस्था प्रभाव राखला जाईल, अशी माहिती गुन्हे शाखा युनिट-1चे पोलीस निरीक्षक श्री विनोद पाटील यांनी दिली.